नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, नोटिफिकेशन घेऊन येत असतो. आजही आपण असंच एक नोटिफिकेशन आणलेलं आहे आणि ते आणलेलं आहे इंडियन नेव्ही. ही जी रिक्रुटमेंट आहे 2025ची आहे आणि जिथे नेव्हीमध्ये सिव्हिलियन एंट्री आहे असे हे पदं आहेत. टोटल 1110 जागा जरी दिसत असल्या तरी याच्यामधल्या जे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत, जे डिप्लोमा झालेले आहेत, डिग्री झालेले आहेत किंवा ITI झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी कुठल्या पोस्ट आहेत, किती पोस्ट आहेत, इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, एज काय आहे, एज लिमिट आणि तसंच की काय एक्झाम पॅटर्न असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा सबस्क्राईब करा चॅनलला, तिकडे बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा व्हिडिओला आणि जर तुम्हाला आवडला किंवा इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक शेअर करायला विसरू नका. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, Indian Navy recruitment 2025 1110 पदं आहेत. पण परत एकदा सांगतो, engineering, diploma, degree, mechanical, electrical, electronics हे जे आहेत याला बायफर्केट आपण करणार आहोत. किती जागा आहेत, तर काही जागा ह्या ITI बेसवाल्यांसाठी आहे, काही जागा ह्या डिप्लोमासाठी आहे, डिग्रीसाठी सुद्धा काही जागा आहेत. ओके, आणि एक मोठी संधी सेंट्रल लेवलला आलेली आहे आणि नेव्हीमध्ये काम करण्याची ही संधी आहे. ओके, तर हे जे त्याच्यामध्ये नोटिफिकेशन आलेलं आहे इंडियन नेव्हीच्या तर्फे, तर हे सिव्हिलियन एंट्रन्स टेस्ट आहे. म्हणजे जे काही अदर एज्युकेशन घेतात विद्यार्थी, जे सैनिक नाहीत किंवा नेव्हल सैनिक नाही आहेत आणि त्यांच्यासाठी एंट्रन्स किंवा एंट्री लेवल ही आहे. ओके, तर recruitment for naval civilian staff, तर वेगवेगळे पोस्ट आहेत याच्यामध्ये, नर्सिंगपासनं, ड्रायव्हरपासनं तर जे चार्जमन आहे, ओके, ड्राफ्ट्समन आहेत, ह्या पोस्ट आहेत विद्यार्थी मित्रांनो. बार्बर वगैरे खूप साऱ्या पोस्ट आहेत. आपण इंजिनिअरिंगच्या पोस्टबद्दल फक्त बोलणार आहोत. आणि ह्या ज्या पोस्ट आहेत याच्यामधल्या बऱ्याचशा ह्या group B non gazetted post आहेत आणि काही पोस्ट ज्या आहेत ह्या ग्रुप सीच्या पोस्ट आहेत आणि वेगवेगळ्या कमांड्स, जसं साऊदर्न कमांड असेल, ओके, नॉर्दर्न कमांड असेल, अशा डिव्हिजनलला या पर्टिक्युलर पोस्ट असणार आहेत. ओके, तर Government of India and Ministry of डिफेन्सच्या under या पर्टिक्युलर पोस्ट येतात. आता वन बाय वन एक एक पोस्ट बघूया आणि त्या पोस्टचं पे स्केल काय आहे, पोस्ट काय आहे हे बघूया. आता इथे महत्त्वाचं जसं मी सांगितलं इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी एक आहे चार्जमन, त्यानंतर आहे ड्राफ्ट्समन. तर ह्या ज्या पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो याच्यावरती आपण फोकस करणार आहोत. आता सगळ्यात पहिलं आहे चार्जमन इलेक्ट्रिकल, हे नॉन गॅझेटेड ग्रुप बी हे पद आहे. याच्यामध्ये एकूण जागा आहे 19. ओके, आणि बायफर्केशन जर केलं तर अनरिझर्व असेल, SC असेल, ST असेल, OBC असेल, EWS असेल. आपल्याला माहिती आहे सेंट्रलला कॅटेगरी, कास्ट कॅटेगरी वेगळी आहे, त्या कॅटेगरीनुसार एकूण 19 जागा आहे. ह्या कशासाठीच्या आहेत तर चार्जमन इलेक्ट्रिकलसाठीच्या. आता याच्यामध्ये जर बघायला झालं तर सगळ्यात महत्त्वाचं जे पे स्केल आहे ओके, तर जो पे स्केल आहे तो पे स्केल किती आहे ते एकदा आपण बघूया. तर पे स्केल तुमचा 7th CPC नुसार लेवल 6चा हा पे स्केल आहे 35,400 ते 1,12,400, 35,400 ते 1,12,400 हा पे बँड आहे आणि 6th लेवलची ही जी पोस्ट आहे 7th पे स्केलनुसार. ठीक आहे. त्यानंतर दुसरी पोस्ट बघा. दुसरी पोस्ट आहे चार्जमन इलेक्ट्रॉनिक्स अँड गायरो. ह्या एकूण 5 जागा आहेत. परत कॅटेगरी वाईज जागा तुम्ही बघू शकता आणि ही त्याच लेवलची नॉन गॅझेटेड पोस्ट असल्यामुळे जे पे स्केल आहे मगा जो तुम्हाला स्पेसिफिकली सांगितला मी तर तो 35,400 ते 1,12,400 तोच पे स्केल आहे. इथे 5 जागा आहेत. त्यानंतरची जी पोस्ट आहे ती चार्जमन वेपन इलेक्ट्रॉनिक्स आहे. ह्या एकूण 5 जागा आहेत. तुम्ही म्हणाल सर ह्या 5-5 4-4 जागा आहेत, पण विद्यार्थी मित्रांनो अशा मिळूनच या टोटल जागा जास्त आहेत. ही सुद्धा त्याच लेवलची पोस्ट असल्यामुळे 35,400 ते 1,12,400 हा पे स्केल आहे. इथे 5 जागा आहेत. त्यानंतरची पोस्ट आहे चार्जमन मेकॅनिकल. ओके, तर मेकॅनिकलच्या या 11 जागा आहेत. हे सुद्धा ते नॉन गॅझेटेड, ओके, ग्रुप बी ची पोस्ट आहे आणि आपल्याला माहिती आहे 7th पे आणि लेवल 6 34,500 सॉरी 35,400 ते 1,12,400. ओके, त्यानंतर बघा चार्जमन सिव्हिल वर्क्स ह्या एकूण 3 जागा आहेत आणि त्याच लेवलची तीच पोस्ट आहे. याचे कोण विद्यार्थी पात्र आहेत हे आपण बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. Group B non gazetted, non ministerial आणि नॉन इंडस्ट्रियल अशा ह्या पर्टिक्युलर पोस्ट आहेत. 7th पे स्केलनुसार CPC level 6 35,400 ते 1,12,400. त्यानंतरची जी पोस्ट आहे ती chargeman planning production and control याची आहे. बघा ह्या एकूण 13 जागा आहेत. ही सुद्धा नॉन गॅझेटेड ग्रुप बी चीच पोस्ट आहे, सेम पे स्केल आहे. त्यानंतर आहे चार्जमन इन्स्ट्रुमेंट. आता एक लक्षात घ्या की हे जे ब्रॅकेटमध्ये आपण स्पेसिफाय करतोय तर हे तुमचे ग्रेड ITIचे असतील किंवा डिप्लोमाचे असतील तर ह्या ब्रांचेस आहेत, त्याच्यामुळे इथे लक्ष ठेवा की याच्यावरती कोण विद्यार्थी पात्र आहेत हे आपण बघणार आहोत. परत non gazetted group B, non industrial आणि नॉन मिनिस्ट्रियल पोस्ट एकूण जागा 2. चार्जमन हीट इंजिन ह्या एकूण 7 जागा आहेत. परत त्याच लेवलची ही पोस्ट आहे. ओके, पर्टिक्युलर खूप सारे व्हेरिएशन्स आहेत याच्यामध्ये, खूप सारे पोस्ट आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जे इंजिनिअरिंगशी रिलेटेड आहेत तेवढ्या पोस्ट आपण बघतोय. चार्जमन मेकॅनिकल सिस्टीम, याच्यामध्ये एकूण 4 पोस्ट आहेत. Non gazetted group B, non ministerial, non industrial 35,400 ते 1,12,400. ओके, CPC 7th पे नुसार हा पे बँड आहे आणि त्याच्यामध्ये लेवल 6ची ही पोस्ट आहे. त्यानंतर चार्जमन मेटल एकूण 21 जागा, सेम क्रायटेरिया. ठीक आहे. त्यानंतर आहे चार्जमन शिप बिल्डिंग, ह्या 11 जागा आहेत, परत त्याच लेवलची ही पोस्ट आहे. आता चार्जमन हे स्पेसिफिकली एक पोस्ट आहे आणि त्याच्या अंडर जो तुमचा ट्रेड आहे तो तुमच्या इंजिनिअरिंगनुसार, डिप्लोमानुसार किंवा ITI नुसार आहे. तसंच चार्जमन मेकॅट्रॉनिक्स, आता आपल्याला माहिती आहे की काही दिवसाच्या अगोदरपासनं मेकॅट्रॉनिक्स डिप्लोमा सुरू झालेला आहे, ज्याचं कॉम्बिनेशन आहे मेकॅनिकल आणि इलेक्ट्रॉनिक्सचं. बऱ्याचशा गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये हा डिप्लोमा शिकवला जातो. ओके, तर त्याच्यासाठी सुद्धा इथे जागा आहे. तसंच चार्जमन मशीन हा एक पर्टिक्युलर पार्ट आहे, ह्या 2 जागा आहेत बघा त्याच लेवलच्या. त्याच्यानंतर जसं चार्जमनच्या वेगवेगळ्या ट्रेडनुसार जागा आहेत, तसंच काही पर्टिक्युलर पोस्ट आहेत ते आहे ट्रेड्समॅन मेटची. आता ही जी आहे ही बेसिकली ग्रुप सी ची पोस्ट आहे. अगोदरची ग्रुप बी ची होती, त्याचा पे बँड हायर होता, 1,12,400 पर्यंत होता. इथे मात्र जी लेवल आहे ती 1 आहे, जी तिकडे 6 होती, पण 7व्या वेतन आयोगानुसारच हे CPC आहे. आणि याचा जो पर्टिक्युलर पे बँड आहे तो आहे तुमचा 18,000 ते 56,900. ओके, याच्यामध्ये एकूण स्पेसिफिकली बघा 207 जागा आहेत ट्रेड्समॅन मेटच्या. इथे सगळ्यात जास्त जागा म्हणजे 207 जागा आहेत. ओके, आणि याच्यामध्ये सब्जेक्ट टू व्हेरिएशन पण म्हटलेलं आहे, मे बी एखाद्या वेळेस चेंज होऊ शकतात, कमी किंवा जास्त, जास्तच होण्याचे चान्सेस असतात बऱ्यापैकी. ओके, तर ही लेवल 1ची जागा आहे, जास्त पोस्ट आहेत. अगोदरच्या ग्रुप सी ग्रुप बीच्या होत्या, ह्या ग्रुप सीच्या आहे. तसंच ड्राफ्ट्समनची पोस्ट आहे बघा, ही सुद्धा कन्स्ट्रक्शनशी रिलेटेड आहे, ग्रुप सी ची पोस्ट आहे, ग्रुप सी ची पोस्ट आहे आणि परत लेवल 4 आहे ही. आणि याचा जो पे स्केल आहे तो 25,500 ते 81,100. ओके, हा पे बँड आहे याचा आणि ह्या जागा आहे टोटल 2, ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शन. ओके, आता ह्या सगळ्या पोस्ट झाल्यात, इंजिनिअरिंगशी रिलेटेड पोस्ट आहे, डिप्लोमाशी रिलेटेड पोस्ट आहे आणि ITIशी रिलेटेड पोस्ट आहे. आता याच्यामध्ये एज क्रायटेरिया बघा, एज लिमिट काय काय आहे. तर साधारणतः आपण जे टेक्निकल पोस्ट बघितल्या त्या चार्जमनच्या बघितल्या बघा, चार्जमनच्या. तर चार्जमनमध्येही त्यांनी काय केलेलं आहे की मेकॅनिक, ॲम्युनिशन अँड एक्सप्लोजिव्ह याच्यासाठी not exceeding 30 year म्हटलंय, पण बाकी जे टेक्निकल पार्ट होता, electrical, electronics, instrument, mechanical, heat engine, mechanical systems, metal, ship building, okay, तर याचा 18 वर्ष ते 25 वर्ष हा त्यांचा पर्टिक्युलर एज लिमिटचा बँड आहे. ओके, तर लक्षात ठेवा, जे चार्जमनच्या आपण पोस्ट बघितल्या 18 मिनिमम पाहिजे वय आणि 25 मॅक्सिमम पाहिजे. ओके, तसंच चार्जमनमधल्या बाकीचे जे होते मेकॅट्रॉनिक्स असेल, सिव्हिल असेल, मेकॅनिकल असेल, प्लॅनिंग प्रोडक्शन असेल, हे सुद्धा तेच काय तर 18 वर्ष मिनिमम आणि मॅक्सिमम हे 25 वर्ष. बाकीच्या खूप साऱ्या पोस्ट आहेत त्याच्याबद्दल आपण बोलणार नाही. आणि आपण ड्राफ्ट्समनबद्दल बोललो बघा, तर ड्राफ्ट्समन हे कन्स्ट्रक्शनशी रिलेटेड आहे. तर ड्राफ्ट्समनसाठी इथे मिनिमम 18 वर्ष आणि मॅक्सिमम हे 27 वर्ष असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आणि ट्रेड्समन मेट हे एक पोस्ट बघितली बघा आपण, तर ते सुद्धा 18 ते 25 आहे. म्हणजे साधारणतः आपल्या इंजिनिअरिंगच्या ज्या काही पोस्ट आहेत त्याच्यामध्ये 18 वर्ष मिनिमम आणि मॅक्सिमम हे 25 वर्ष आहे. ओके, ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन, की कोण कोण याच्यासाठी पात्र आहेत. ओके, तर कोण कोण विद्यार्थी पात्र आहेत ते बघा. याच्यामध्ये डिप्लोमा, डिग्री, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल काय काय आहे ते बघूया आपण. तर चार्जमन त्याच्यामध्ये वेगवेगळे ट्रेड्स होते, मेकॅनिक, इलेक्ट्रिकल. तर चार्जमन मेकॅनिकल जर असेल तर त्याच्यासाठी डिप्लोमा इन मेकॅनिकल किंवा diploma in electrical or diploma in electronics or production engineering from recognise university or institute or board, हे महत्वाचं आहे. ओके, डिप्लोमा जर झालेला असेल इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, प्रोडक्शन, तर इथे चार्जमन मेकॅनिक हा तुम्हाला कोर्स मिळू शकतो. पण त्याच्यामध्ये त्यांनी अँड म्हटलेलं आहे इथे. ओके, तर अँड काय म्हटलेलं आहे की 2 years experience in quality control or quality assurance or testing or proof in area of design, production, maintenance or engineering equipment. म्हणजे इथे चार्जमन मेकॅनिकसाठी तुमचा डिप्लोमा मेकॅनिकल असेल, डिप्लोमा इलेक्ट्रिकल असेल, डिप्लोमा इलेक्ट्रॉनिक्स असेल, डिप्लोमा प्रोडक्शन असेल, हे तर पाहिजेच पाहिजे, प्लस 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. कशामधला? QAC मधला, क्वालिटी अँड कंट्रोल मधला. येतंय लक्षात? मेकॅनिकसाठी. आता चार्जमन इलेक्ट्रिकल बघा. आता चार्जमन इलेक्ट्रिकलमध्ये कुठलाही एक्सपिरियन्स लागत नाही.
कुठलाही एक्सपिरियन्स लागत नाही. तर मग लागतो काय? Diploma in electrical engineering. जर तुमचा डिप्लोमा हा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये झालेला असेल तर तुम्ही याच्यासाठी पात्र आहात. जर काही विद्यार्थ्याचं सायन्समध्ये ग्रॅज्युएशन झालेलं असेल, फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, मॅथ्स असेल, तरीही ते पात्र आहेत. आपण इंजिनियरसाठी बोलतोय, तर डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग जर असेल तर चार्जमन इलेक्ट्रिकलला तुम्ही पात्र आहात. इथे कुठलाही अनुभव लागत नाही. इथे अनुभव होता चार्जमन मेकॅनिकला. ओके, त्यानंतर चार्जमन इलेक्ट्रॉनिक्स अँड गायरो बघा किंवा चार्जमन वेपन इलेक्ट्रॉनिक्स बघा, इथे सुद्धा कुठलाही एक्सपिरियन्स लागत नाही. मग इथे काय लागतं? Diploma in electronics, diploma in electronics and instrumentation, electronics and communication, electronics and telecommunication, instrumentation, instrumentation and control, communication engineering. आता बरेचसे डिप्लोमा तर याच्यामधले बंद झालेले आहेत, पण जे विद्यार्थी इलेक्ट्रॉनिक्स, ENTC, instrumentation असे जे विद्यार्थी आहेत, इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल, तर ज्या विद्यार्थ्याचा डिप्लोमा झालेला आहे ते विद्यार्थी चार्जमन वेपन इलेक्ट्रॉनिक्स किंवा चार्जमन इलेक्ट्रॉनिक्स अँड गायरो याच्यासाठी स्पेसिफिकली पात्र आहेत. लक्षात घ्या, डिप्लोमाच्या इथे चांगल्या जागा आहेत. किती जागा आहेत आपण याच्या अगोदर बघितलं. आणि ज्या विद्यार्थ्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे फिजिक्समध्ये, केमिस्ट्रीमध्ये, मॅथ्समध्ये, ते सुद्धा पात्र आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा चार्जमन इन्स्ट्रुमेंट ही जी पोस्ट आहे याच्यासाठी diploma in electronics, electronics and instrumentation, instrumentation, instrumentation and control, okay, हे जर झालेला असेल डिप्लोमा तर ते विद्यार्थी सुद्धा इथे काय आहेत, ते विद्यार्थी सुद्धा पात्र आहेत. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये ते सुद्धा पात्र आहेत. लक्षात घ्या, इथे डिग्री नाही म्हटले, डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी इथे चान्स आहे. त्यानंतर chargeman mechanical, chargeman heat engine आणि चार्जमन मेकॅनिकल सिस्टीम्स हे जे आहेत याच्यासाठी डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी पात्र आहेत. ह्या ज्या पोस्ट आहेत या सगळ्या पोस्टसाठी मेकॅनिकल डिप्लोमा झालेले विद्यार्थी इथे पात्र आहेत. तसंच चार्जमन मेटलसाठी सुद्धा मेकॅनिकलचे डिप्लोमाचे विद्यार्थी पात्र आहेत. चार्जमन मेकॅट्रॉनिक्ससाठी ज्यांचं मेकॅट्रॉनिक्समध्ये डिप्लोमा झालेला आहे ते विद्यार्थी इथे पात्र आहेत. ज्या विद्यार्थ्यांना सिव्हिलशी रिलेटेड आहे डिप्लोमा झालेला आहे त्यांचा सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये, ओके, फक्त पहिल्याच पोस्टसाठी आपण एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, बाकी सगळ्या पोस्टला डिप्लोमा चालतो. तर चार्जमन सिव्हिल वर्क याच्यामध्ये डिप्लोमा सिव्हिलचे विद्यार्थी हे पात्र आहेत. तसंच चार्जमन मशीनसाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी इथे गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे.
जर बघायला गेलो तर मॅक्सिमम विद्यार्थी हे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्सचे इथे पात्र आहे, डिप्लोमा झालेला. Chargeman planning, production and control याच्यामध्ये electrical, electronics, ENTC, instrumentation, communication engineering, त्याच्यानंतर instrumentation and control, mechanical, chemical engineering, okay, dress making, garment fabrication या सगळे विद्यार्थी इथे पात्र आहे ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे. आणि हे सगळे चार्जमनवाले आहेत. आता चार्जमन म्हटलं तर लक्षात घ्या, पहिली पोस्ट सोडली तर बाकी सगळ्या पोस्टसाठी डिप्लोमा. ओके, मग तुमचा मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, ENTC असेल, इन्स्ट्रुमेंटेशन असेल, हे विद्यार्थी इथे पात्र आहेत. हे झालं चार्जमनची इलिजिबिलिटी. आता आपण बघूया ट्रेडमॅन किंवा ट्रेड्समन मेट. आता याच्यामध्ये 10वीचं सर्टिफिकेशन लागतं, कारण याच्यामध्ये जास्त जागा आहेत बघा. 10वी पास पाहिजे तुम्ही. त्यानंतर ITI पाहिजे तुमच्या रिलेव्हंट ट्रेडमधला, certificate from a recognise industrial training institute म्हणजेच ITI, तर हे पाहिजे. आणि त्याच्या व्यतिरिक्त या पर्टिक्युलर ट्रेड वाईज तुम्हाला जर बघायचं असेल तर या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये ॲनेक्झर 1 दिलेला आहे, त्याच्यामध्ये दिलेलं असेल. त्यानंतर शेवटचं जे पोस्ट आहे ते ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शनची आहे. तर याच्यामध्ये ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शनसाठी तुम्हाला सर्टिफिकेशन लागतं ड्राफ्ट्समनचं, मेकॅनिकल ऑर सिव्हिलचं, आणि त्याच्या व्यतिरिक्त सर्टिफिकेट इन ऑटोकॅड असलेलं पाहिजे तुमचं. ओके, आणि 1 इयर एक्सपिरियन्स. आता हे इसेन्शियल आहे आणि हे डिझायरेबल आहे. ओके, इसेन्शियल महत्त्वाचं आहे. ओके, लक्षात घ्या, तुमचा जो डिप्लोमा झालेला असेल त्याच्यानुसार तुम्ही पोस्ट चेक करा, किती नंबर ऑफ पोस्ट आहे हे चेक करा. ओके, फी एक्झामची खूप कमी आहे सेंट्रल लेवलची असल्यामुळे, याच्यामध्ये फक्त 295 रुपये आहेत. आणि SC, ST, physically handicap, ex serviceman आणि महिला कॅन्डिडेटसाठी ही फी नाही आहे. ओके, तर ऑनलाईन फी भरायची आहे, त्यांचा फॉर्म फिलिंग वगैरे जे आहे हे स्पेसिफिकली सुरू होईल. आता परीक्षेचा पॅटर्न काय आहे, तर नेहमीप्रमाणे तुमची CBT होईल, म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट. तर कॉम्प्युटर बेस्ड स्क्रीनिंग टेस्ट होईल, जेवढे ॲप्लिकेशन येतील त्या त्या पर्टिक्युलर ट्रेडनुसार. आणि ट्रेडनुसार ह्या पोस्ट असल्यामुळे त्यांनी सिलेबस जो टेस्टला ठेवलेला आहे एक्झामला, तर तो टेक्निकल नाही ठेवला, तो नॉन टेक्निकल ठेवला आहे. ओके, तर याच्यामध्ये एक्झामिनेशन स्कीम बघा, ऑनलाईन टेस्ट होईल तुमची, CBT computer based examination, fulfilling the basic selection criteria. Okay, त्यानंतर इथे 4 विषय त्यांनी दिलेले आहेत. 4 विषय म्हणजे general intelligence, general awareness, quant and aptitude, English language. <clears throat> चारही टॉपिकवरती 25-25 मार्क्स आणि 25-25 क्वेश्चन्स आहेत, म्हणजे एकूण 100 क्वेश्चन आणि 100 मार्क्स तुमचे हे असतील. आणि हा सगळा कार्यक्रम तुम्हाला 90 मिनिटामध्ये, म्हणजे 100 प्रश्न तुम्हाला 90 मिनिटामध्ये सोडवायचे आहेत. ही एक्झाम पॅटर्न आहे. आणि टेक्निकलचा विषय आहे का? नाही. कुठले विषय आहेत? इंग्लिश भाषा आहे, क्वांट ॲप्टिट्यूड आहे, जनरल अवेअरनेस आहे, जनरल इंटेलिजन्स आहे. येते लक्षात? आणि मिनिमम मार्काचा क्रायटेरिया सुद्धा आहे. अनरिझर्व ओपन असेल तर 35% तुम्हाला मिनिमम मिळालेच पाहिजे, नाहीतर त्याच्यामध्ये जर विद्यार्थी नाही मिळाले तरीही रिकाम्या राहू शकतात जागा. OBC आणि EWS साठी 30% आणि SC ST साठी 25%. हे काय आहे? क्वालिफाईंग मार्क्स आहेत. एवढे तुम्हाला असलेच पाहिजे. <clears throat> Okay, form filling सुरू झालेली आहे आजपासनं 5 जुलै 2025 आणि शेवटची जी तारीख आहे ऑनलाईनची ती आहे 18 जुलै. ओके, 18 जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता त्यांच्या ऑनलाईन पोर्टलवरती. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, एक अवाढव्य असं जे ज्याला म्हणतो एरिया आहे indian navy, तिथे जॉईन व्हायची आणि स्पेशली इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना, डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना, तर त्या विद्यार्थ्यांना गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही तुमचा ट्रेड स्पेसिफिक पोस्टसाठी आहे, तुम्ही पात्र आहात हे बायफर्केट करा. जरी ह्या सेंट्रलच्या जागा असतील, जरी खूप सारा रश असेल तिकडे, तरी तुम्ही जर अभ्यास करणार असाल चांगल्या पद्धतीने तर नक्कीच इंडियन नेव्हीमध्ये तुम्ही जॉईन करू शकता. ओके, तर हे जर सेशन इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. ओके, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.